गुरुदेव विद्यालयामध्ये"नो बॅक बेंचर्स"चा अफलातून प्रयोग. बणेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर नरेंद्र काळे यांच्या संकल्पनेतून सुरू केला उपक्रम. नवीन शैक्षणिक दृष्टिकोनाचा विचार करून मर्यादित पटसंख्या असणाऱ्या वर्गांमध्ये बणेश्वर शिक्षण संस्था बनसारोळा संचलित गुरुदेव विद्यालय मोरेवाडी या शाळेने नो बॅक बेंचर्स हा अफलातून उपक्रम राबवला आहे. स्थानार्थी श्रीकुट्टनम या मल्याळम चित्रपटाची प्रेरणा घेऊन केरळमध्ये या शैक्षणिक उपक्रमाचा विचार केला गेला. ही बैठक व्यवस्थाच अशी आहे की या वर्गात कोणत्याही विद्यार्थ्याला बॅक बेंचर म्हणून हिनवले जात नाही. सर्व विद्यार्थ्यांना समप्रमाणात जागा देत एक समान आसन व्यवस्था तयार करण्यात आलेली आहे. शिक्षकांना सर्व विद्यार्थ्यावर लक्ष केंद्रित करणे अधिक सोपे जाते आणि विद्यार्थ्यांचा वर्गातील सहभाग अधिक वाढला जातो. शिक्षणात विद्यार्थी अधिक सक्रिय होतात हे या उपक्रमामुळे जाणवलेले आहे. या उपक्रमामुळे ही नकारात्मक मानसिकता पूर्णतः संपुष्टात येते. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्येही आपण काहीतरी करू शकतो ही भावना नक्कीच रुजवली जाते. नो बॅक बेंचर्स ही संकल्पना म्हणजे केवळ बैठक व्यवस्था बदलण्याचा उपक्रम नसून तो शिक्षणातील समतेचा, सहभागाचा व विद्यार्थ्यांच्या आत्मभानाचा एक मजबूत टप्पा आहे. शिक्षणामध्ये संधीची समानता ही मूलभूत गरज असून प्रत्येक विद्यार्थी केंद्रस्थानी यावा यासाठी हा उपक्रम आहे, असे बणेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर नरेंद्र काळे यांनी सांगितले. गुरुदेव विद्यालय मोरेवाडी या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी मिळावी यासाठी नेहमीच विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. गुरुदेव विद्यालयामध्ये शहरी तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण घेत असून बणेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर नरेंद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका सौ नंदा शिंदे तसेच सौ शीतलताई काळदाते व प्रकाश बोरगावकर यांनी हा उपक्रम सातत्याने राबवण्याचे नियोजन केलेले आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा जो मराठीचा पाठ आहे की माझ्या देशावर माझे प्रेम आहे. आपण दररोज प्रतिज्ञा सकाळी म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि त्या प्रतिज्ञेतली तिसरी ओळ की माझ्या देशावर माझं प्रेम आहे, है ना? मराठीत म्हणतो आपण, इंग्रजीत म्हणतो, हिंदीमध्ये म्हणतो, India is my country, all Indians are my brothers and sisters, I love my country, है ना? हिंदीमध्ये म्हणतो, भारत मेरा देश है, सभी भारतीय मेरे भाई बहन है, मुझे अपने देश से प्यार है. ही जी तिसरी ओळ आहे की माझं माझ्या देशावर प्रेम आहे. प्रतिज्ञा म्हणजे काय माहितीये का? की काया, वाचा आणि मनाने केलेला संकल्प. प्रतिज्ञा म्हणजे नुसती प्रतिज्ञा नाही, तो एक केलेला संकल्प असतो, है ना, मनातून केलेला. एखादी गोष्ट तुम्ही जर मनातून करत असाल तर त्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळतं, सक्सेस मिळतो. वरवर एखादी गोष्ट करत असाल तर त्यात सक्सेस नसतो, है ना. ही प्रतिज्ञा जी आहे तो एक संकल्प आहे, दृढ निश्चय, ज्याला आपण नाही शब्द वापरला, माझा, India is my country, माझा म्हणण्यात जो हक्क आहे, जो अधिकार आहे, तो आमचा म्हणण्यात नाही, बरोबर आहे. म्हणून त्या प्रतिज्ञेमध्ये तो शब्द वापरला जातो की भारत माझा देश आहे आणि माझ्या देशावर माझं प्रेम आहे. हा जो संकल्प आहे, मग हे प्रेम, आता काही जण प्रश्न विचारतील की आपल्या देशावर प्रेम आहे म्हणजे नक्की काय, की व्यक्त कसं करायचं? कारण प्रेम आहे म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्षात ते व्यक्त करणं किंवा कृतीतनं दाखवणं हे वेगळं.
त्याचं नाव आहे अणुचे अंतरंग. तुम्हाला माहित आहे की अणु पदार्थाचा सर्वात लहानात लहान कण, त्याला काय म्हणतो आपण? अणु. सगळे पदार्थ किंवा सगळे मूलद्रव्य हे कशाने बनलेले असतात? अणु आणि रेणूने बनलेले असतात. रेणू हा थोडासा मोठा असतो आणि अणु हा पदार्थाचा सगळ्यात लहानात लहान कण असतो. अणु रेणू मिळून मूलद्रव्य बनतात, बरोबर आहे. पदार्थाचा सगळ्यात लहानात लहान कण म्हणजे अणु झाला. आणि आपण सांगितलं की अणु हा काय असतो? रासायनिक दृष्ट्या उदासीन असतो. उदासीन असणं म्हणजे कोणताही प्रभार नसणं. म्हणजे कशावरून नाही म्हणतो आपण? धन आणि ऋण हा प्रभार काय असतो? सारखाच असतो. कोणत्याही अणुमध्ये जितके इलेक्ट्रॉनची संख्या असते तितकीच त्याच्या प्रोटॉनची संख्या असते. उदाहरण सांगितलं मी हायड्रोजन, दुसरं उदाहरण.